नमस्कार, मी रेणुका नाडकर, Samarthan Live मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत vasai कुवरापाडा इथे. या आदिवासी पाड्यामध्ये नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. त्यांच्या नेमक्या कुठल्या समस्या आहेत त्या आपण आता जाणून घेऊयात. इथे नेमक्या कोणत्या समस्या आहेत? पाण्यासंदर्भात कुठली समस्या इथे?
ते वरून डो पावसाचं पाणी आता जे येतं ना, ते वरून डोंगरावरून येतं. मी आम्ही तर किती स्वतः कंप्लेंट केलं, पण कोण त्याच्याकडे लक्ष देत नाही. ते पूर्ण सर्व आमच्या दरवाजावर खाली चंबर आहे, चंबर उघडला की आमच्या घरातनी पाणी घुसतं, ते सगळं घरातनी सगळं. आता तर या काल तर काळ काळं निळं सगळं पाणी येतं, घाणेरडं सगळं घरात. माझी तर छोटी छोटी मुलं आहेत, आम्ही तर कामाला जातो सकाळी उठून, संध्याकाळी येणार तेव्हा बघणार त्या मुलांना पाठीमागं हाय कोण बघायला. हे महानगरपालिकावाले थोडंसं करतात काम, बाकीचं सगळं सोडून द्या. पाठीमागचे ते कोणी लक्ष देत नाही त्याच्याकडे. भरपूर गटार एवढी भरलेली आहेत ना की त्या घाणीवरून पाणी येतं सगळं. व्यवस्थित एवढं लक्ष देतच नाही. पाठीमागं डोंगराचं पाणी भरपूर खाली येतं, त्याच्याकडे किती कंप्लेंट केले कोण लक्ष देत नाही भरपूर. आणि ते चंबर खोलला की सर्व पाणी आमच्या घरात येतं. एवढं आहे.
मग इथे नळाची व्यवस्था कशी आहे? नळातून पाणी येतं की नाही?
नळाचं पाणी येतं पण त्याला टाइम टेबल नाही, कधी पण येतं. रात्री साफ पण नाही, माती माती सगळी पाणी पाण्यातून येते, सगळं घाण पाणी येतं सगळं.
साप बी नाही. आम्हाला नळ घरोघरी पाहिजे.
हा नळ.
जे ग्रुपने पाणी दिले ना त्याच्यावर बायांचे माणसांचे संघात झगडे होतात, काही काहींना पाणी मिळत नाही. मग ते आता बंगले आमचे होतील कधी आणि घरात बंगल्यात देणार कधी? मग आमचे झोपडे आहेत ना, आम्हाला झोपड्यामध्ये घरोघरी नळ पाहिजेत, म्हणजे झगडे होणार नाही. टायमाच्या बे टायमाला तुम्ही पाणी जरी येऊन गेलं तरी कोणी दोष त्यांना देणार नाही का नगरपालिका आम्हाला पाणी देत नाही. आता क- रात्री दहा वाजता अकरा वाजता देतात पाणी, मग पाणी भरायला आल्यावर चोऱ्या वगैरे होतात, मग त्याचा त्याला कोण जबाबदार? पाणी देतात तर पाच वाजता द्या का सहा वाजता द्या, मग सात वाजेपर्यंत माणसं भरतील किंवा सकाळी थोडं लवकर द्या तर आठ वाजेपर्यंत माणसं पाणी भरून जातील. अशी काहीच सोय नाही, म्हणजे टायमाचे बे टायमाला पाणी देतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला घरोघरी नळ पाहिजे, बाकी काही नाही. बस मोठी गोष्ट आमची तीच आहे का पर्सनल सगळ्यांना नळ द्या. असं पण तुम्ही पाणी देताय ना, भले झगडं करून पेतो का कसं पेतो पेतो पाणी, पण आम्हाला तेच पाणी जर मेहरबानी करून आम्हाला जर तुम्ही घरोघरी दिले तर मेहरबानी होईल त्यांची. बस.
आणि मग नळ कनेक्शन सोबत अजून कुठल्या सुविधा हव्यात तुम्हाला इथे की महापालिकेकडून ते देण्यात यावं?
आता आमची ही लाईट झाली तर दोन तीन महिने झाली लाईट बंद आहे मैदानातली. मुलांना एवढीच खेळायला को- जागा आहे इथं, ते पण कालोखात पोरं खेळतात. आज सांगून पण तोंडी सांगितलं मी का अं, लेखी पत्र नाही दिलेलं त्यांना, पण कंप्लेंट करून सुद्धा अजून आम्हाला लाईट लावून दिली नाही त्या लोकांनी. दिले.
तर आता आपण पाहिलेलं आहे की इथे कुवरपाड्यामध्ये अनेक समस्या आहे. मग त्या कचऱ्यासंबंधी असतील किंवा पाण्यासंबंधी असतील किंवा लहान मुलांना शाळेत जाताना जे काही कमरेभर पाणी भरतात त्यातून जाणं असेल, तर महापालिका यावर काय ऍक्शन घेणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.